नमस्कार रसिको, नमस्कार. उमा विश्वच्या आमच्या सर्व रसिकांना 2026 हे इंग्रजी नूतन वर्ष सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आनंददायी आणि आरोग्यदायी जावो ही प्रभूचरणी प्रार्थना. आज आपल्यासाठी खास नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला भेटायला आलेल्या आहेत सौ माधवी घारपुरे, श्वासच्या लेखिका. माधवीचा आणि माझा संबंध सांगलीपासूनचा आहे. बहीण भावाचं नातंच म्हणा ना. तर अशा या माझ्या बहिणीला मी विनंती करतो की नवीन वर्षामध्ये पहिला भाग हा तिनं माझ्यासाठी द्यावा, उमा विश्वच्या रसिकांच्यासाठी द्यावा. तिनं कथाविश्वात कसा प्रवेश केला, निरनिराळ्या कथा कशा लिहिल्या आणि श्वासपर्यंतचा तिचा जो कालखंड आहे त्या कालखंडाबद्दल तिनं आम्हाला सांगावं, आमच्या रसिकांना सांगावं ही मी विनंती करतो आणि मी इथं थांबतो.
नमस्कार. उमा विश्वच्या सर्व रसिकांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि नववर्षाच्या शुभेच्छा देता देता सांगते, नववर्षाचे नवे इरादे, नववर्षाचे स्वप्न नवे, त्या स्वप्नांची पूर्ती कराया प्रयत्नांचे पंख हवे.
बा.
एवढं जरी दिलं परमेश्वरानं आणि आपण प्रामाणिकपणानं केलं तरी कुठल्याही क्षेत्रात आपण यशस्वी होऊ शकतो. आता इथे यशस्वी ही संकल्पना जी आहे ती थोडी सापेक्ष आहे. यश किती आणि कुठपर्यंत म्हणायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. याला कोणी माणसं ठरवत असतात, आपलं आपणही ठरवत नाही. आता मुख्य मुद्दा मला बोलायचा आहे की मी कथा लेखनाच्या विश्वापर्यंत आले कशी. लहानपणापासूनच कथा हा विषय अत्यंत आवडीचा, की जेव्हा मोबाईल नव्हते, TV नव्हते, तेव्हा आजीनं खऱ्या अर्थानं पुराणातल्या गोष्टी सांगून कथेची आवड वाढवली. वाढवलेली आवड वाड्यातल्या एका बाईने मला लायब्ररीमध्ये नेऊन चांदोबा सुरुवातीला दाखवला आणि त्या चांदोबाची इतकी आवड लागली की भाऊबीजेला सुद्धा एक भावानं मला चांदोबेच भेट म्हणून भाऊबीजेला दिलेले होते. इतके त्या गोष्टीमध्ये मी लहानपणापासून अडकत गेले. सुदैवानं सुशिक्षित आईवडिलांच्या पोटी जन्म आला, सुसंस्कृत लोक आजूबाजूला भेटले आणि सगळ्यात म्हणजे अगदी मराठी मुलांची शाळा असली नगरपालिकेची तरी पहिले दुसऱ्या दोन इयत्तामध्ये मिळालेले शिक्षक हे अतिशय स्वच्छ, शुद्ध, स्पष्ट बोलणारे होते. चारी दिशांची नावं स्पष्टपणे घेतली जायची, सर्व काही सांगितलं जायचं. आणि पाचवीपासून ज्यावेळेला मी सांगलीला सिटी हायस्कूलमध्ये आले, तिथं तर शिक्षकांची रेलचेल म्हणण्यापेक्षा शिक्षकांच्याकडं विचारांची अध्यापन पद्धती ही अतिशय श्रीमंती त्यांच्याजवळ होती. अनेक शिक्षकांनी वाचलेल्या कविता, आज उदाहरण द्यायचं झालं तर हेर्लेकर सरांनी गायलेली बुंदेले हरभव लोके मुख हमने सुनी कहानी थी, खूब लढी मर्दानी वो तो झाशी वाली रानी थी, ज्या पद्धतीनं ते म्हणायचे. किंवा म. कुलकर्णी जे आता कोल्हापूरला स्वामी प्रज्ञानंद म्हणून ज्यांना ओळखलं जातं, त्यांनी आम्हाला 9वीपर्यंत मराठी शिकवलं. वेडात मराठे वीर दौडले सात, आणि प्रतापराव गुर्जरची कथा ती अशी सांगत गेले की कथा या प्रकारात मी गुंतत गेले. आणि मग लेखनाकडं जी आले ती त्या मानानं वयाच्या 25शी नंतर मी लिखाणाकडं जास्त लक्ष दिलं. पण 7वीत असताना ज्या वेळेला एक निबंध स्पर्धा होती, त्या निबंध स्पर्धेमध्ये विषय होता मला आवडलेला नेता. आणि तेव्हा शिक्षकांनी एकच सांगितलेलं होतं, सगळीजणं जातात तिथं आपण जायचं नाही, आपण वेगळी वाट आपली स्वतःची तयार करायची. त्यामुळं मी वेगळ्या वाटेनं जायचं म्हणून मी महर्षी कर्वे माझा आवडता नेता लिहिलं. आता नेता म्हणजे लोकांना वाटलं टिळक, गांधी, सुभाषचंद्र हेच नेते. पण नेता आपण कुणाला म्हणतो? जो आपल्या विचारांच्या बरोबर लोकांना नेतो किंवा मागून यायला नेतो, घेऊन जातो आणि नेतृत्व करतो, त्याला आपण नेता या नावानं संबोधतो. मग यांनी कर्व्यांनी काय केलं, स्त्रियांचं शिक्षण असेल, पुनर्विवाह असेल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं असेल, या कामातलं नेतृत्व त्या माणसानं सुरुवात करून दिली. आणि वय वर्षे 103ला त्यांना ज्या वेळेला विचारलं टीव्हीवर की तुम्हाला काय आवडेल पुढचा जन्म मिळाला तर, ते म्हणेल कुणाचाही जन्म चालेल पण मला स्त्री जन्म नको, कारण मला तितकी सहनशीलता माझ्या अंगात नाही. हे बाईचं मोठेपण त्यांनी मान्य केलेलं होतं आणि नेतृत्व केलेला हा विचार मी मांडला, कारण मला पायवाट तयार करून माझ्या पायवाटेवरनं जाणाऱ्या लोकांची वहिवाट हवी होती, लोकांच्या पायवाटेवरनं मला जायचं नव्हतं. आणि त्या निबंधाला बक्षीस मिळालं आणि मधामध्ये एक खूणगाठ बसली की इतरांपेक्षा वेगळ्या मार्गानं आपण वेगळं काही केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये यशाची शक्यता जास्त असते. आणि कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा एक कथा जी लिहिली ती सुद्धा सुसंस्कारित घरामध्ये आणि समाजामध्ये आजूबाजूला मिळालेले प्रोफेसरसुद्धा तसेच असल्यामुळं सुसंस्कार हा सगळ्यात पहिला शब्द माझ्या चरित्रामध्ये किंवा माझ्या लिखाणामध्ये येतो. त्याला कारण जे घडले ते आमच्या शाळेतले नातू सर.
नातू सरांनी आम्हाला होते खरं ते आम्हाला PT teacher, पण PT teacher असून रामायण, महाभारत, शाकुंतल, मेघदूत, शनी महात्म्य हे सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला 5वी ते 11वी सगळ्या सांगितल्या. आणि नुसत्याच सांगितल्या नाहीत, कथनाची पद्धत अशी खूप कुलकर्ण्यांसारखी नव्हती, पण त्यांनी बी जे रुजवलं ते असं रुजवलं की तुमचं शील हे ड्रॉइंग टीचर, ते तुमचं केंद्र जे असेल ते शील हे असलं पाहिजे. शील या केंद्राला धरूनच तुम्ही कुठलंही सर्कल काढायचं झालं तर तुम्ही काढू शकता. किंवा डिझाईन जर करायचं झालं तर काम, क्रोध, मद, मोह, लोभ हे जे षड्रिपू आहेत तर षटकोनातलं करायच्या ऐवजी ते कसं करायचं ते त्यांच्या धर्मराजानं शिकवलं आणि दुर्योधनानं शिकवलं की या अशा 6 षड्रिपूंमध्ये आपण कसं पडू नये. झाडाची फांदी आणून त्यांनी आम्हाला कधीही नेचर वर्गात कण्हेरीचं फूल दाखवलं नाही, तर ज्ञानामध्ये दानामध्ये हात फ्री कसा असावा हे त्यांच्या कर्णानं आम्हाला शिकवलं. त्यामुळे एकेका पात्रानं आम्हाला एक एक संस्कार आमच्या मनामध्ये रुजवला. आणि मी ज्या वेळेला लग्न होऊन डोंबिवलीमध्ये आले त्यावेळेला शाळेतले शिक्षकही मला चांगले भेटले. खरं सांगायचं तर मला माणसं कुठंच वाईट भेटली नाहीत, हा माझ्या नशिबातला फार मोठा भाग. मी अनंत गोष्टी अशा वर्णन करून सांगायची. त्यावेळेला डॉक्टर बाळ बेंडखळे म्हणून आमच्या शाळेमध्ये एक शिक्षक होते. त्यांनी सांगितलं, आता बाईंना लिहू द्या, बाईंचं काहीही ऐकायचं नाही. बाई ज्या वेळेला सांगतील त्यावेळेला सगळ्यांनी कानावर हात ठेवायचे. आणि जबरदस्ती त्या माणसानं मला लिहायला लावलं आणि तिथनं जी मला लिहायची सुरुवात झाली ते मी लिहित गेले. माझ्या सुरुवातीच्या कथा त्यांनी व्यवस्थित करून दिल्या की एक माणसाचं वर्णन करायचं झालं तर काय पद्धतीनं करायचं, म्हणजे शिकवलं नाही पण कांद्याची पात जशी सोलतो तसं बोलता बोलता एक एक गोष्ट ते सोलत गेले आणि ती सोललेल्यानंतर पुरा अख्खा तरतरीत कांदा माझ्या मनामध्ये टवटवीत झाला आणि तो लेखणीच्या रूपानं बाहेर पडला. आणि मग मला वपू काळे भेटले, विनीता ऐनापुरे भेटल्या, प्रवीण दवणे भेटले, शन्ना काकांच्याकडं तर डोंबिवलीत वरचेवर मी जातच होते आणि प्रत्येकाकडनं काय टिपायचं एवढं मला कळलं. आणि वपूंशी बोलता बोलता वपूंनी मला सांगितलं की घारीसारखं टिपत जा आणि मोराच्या पिसाऱ्यासारखं फुलवत जा, म्हणजे तुला काहीही करता येईल. अर्थात वपू काळ्यांसारखं हे करता येणं अवघड होतं, कारण ते हिमालयावर होते आणि मी पायथ्याशी होते. माझी प्रदक्षिणासुद्धा हिमालयाला घालून पूर्ण होत नव्हती. पण ते विचारपत्र जपायचं मी काम केलं आणि विचार जपल्यानंतर जे लेखनाला काल्पनिक मी काही लिहिलं नाही, मी जे लिहिलं ते सत्य लिहिलं. मला खरं बीज जोपर्यंत कुठेही मिळत नाही तोपर्यंत मला लेखन करता येत नाही. आणि पूर्ण तयारी झाल्याशिवाय शिक्षक जसा वर्गात पाऊल टाकत नाही तसं लेखनाची मनामध्ये पूर्ण तयारी झाल्याशिवाय मी लेखनाला सुरुवात करत नाही, तोपर्यंत मी पेन कागदाला लावत नाही. मग एक एक कथा लिहायला कितीही वेळ जरी लागला, 3 वेळा लिहावी लागली, 4 वेळा लिहावी लागली तरीसुद्धा मी ते लिहिते. पुनर्लेखनाला बिलकुल कंटाळता कामा नये. नवीन लेखकांनी हेच लक्षात ठेवायचं, पुस्तकं तर वाचलीच पाहिजेत. लेखनामध्ये नुसते विचार असून उपयोग नाहीत, तर त्याच्यामध्ये वाचन हा भाग फार महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर उत्तम लेखक व्हायचं असेल तर वाचनाची मस्तानी लेखनाच्या बाजीरावनं बरोबर ठेवलीच पाहिजे असं मला वाटतं. आणि वाचताना जर काही वाचायचं असेल तर तुम्हाला माणूस वाचता आला पाहिजे. आता कुणी म्हणेल माणूस वाचणं म्हणजे काय? माणूस वाचणं म्हणजे त्या व्यक्तीची व्यक्तिरेखा, त्याचा स्वभाव, त्याचा चेहरा एक असतो, मुखवटा एक असतो, आतले विचार वेगळे असतात. हे सगळं तुम्हाला तुमच्या मनानं वाचता आलं पाहिजे. त्यामुळं माणसाचं वाचन हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं वाचन आहे. बाकी कुबेराची जी किल्ली आहे ती वाचनाची किल्ली तुमच्याजवळ आहेच आहे, बरोबर. दुसरं लेखन करताना संवेदनशीलता जोपर्यंत तुमच्याजवळ नसेल तोपर्यंत तुम्हाला लेखन करता येत नाही. तो नायक किंवा ती नायिका मी आहे असं कल्पून ज्या वेळेला माणूस विचार करतो तेव्हा तो काहीतरी लिहू शकतो. लेखनामध्ये लेखन भाषा शुद्धता हाही फार महत्त्वाचा भाग आहे. लेखनाची पद्धत आणि भाषा शुद्धता, पश्चिम, स्निग्ध, उज्ज्वल, पण रास्त, उत्स्फूर्त, वक्तृत्व हे शब्द जसे तुम्हाला उत्तम उच्चारता आले पाहिजेत तसे उत्तम लिहितासुद्धा आले पाहिजेत. पंचगंगा लिहिताना मुलं पचंगंगा लिहितात, अनुस्वार प वर द्यायचा का च वर द्यायचा हे कळत नाही. दुसरं, योग्य शब्द योग्य ठिकाणीच तुम्हाला वापरता आला पाहिजे. आता प्रेम आणि प्रीती असेल किंवा आभाळ आणि आकाश असेल तर आभाळ हे नेहमी भरलेलंच असतं आणि आकाश हे नेहमी निरभ्र असतं. हे योग्य ठिकाणी योग्य शब्द वापरणं हे लेखकाचं काम आहे. म्हणजे आपण जरी स्वांत सुखाय लिहितो म्हटलं तरी स्वांत सुख कशात आहे हे कळलं पाहिजे. पत्रकारांनी सुद्धा एकदा मला श्वासनंतर हे असं लेखन करत करत पहिला माझा संग्रह जो काढला तो शाळेतल्याच एका बाईने 10 कथा उत्तम हस्ताक्षर असलेल्या मुलांकडून 10 कथा लिहून घेतल्या आणि त्याचा एक हस्तलिखित संग्रह काढला.
बरं, मला माणसं इतकी चांगली भेटली की मुख्याध्यापिका आमच्या म्हणाल्या, एक साडी घेतलीस तर बघ, पहिला संग्रह काढ आणि ते पैसे पुस्तकाला खर्च कर. सुदैवानं आत्तापर्यंत माझी जी 17 पुस्तकं प्रसिद्ध झाली त्यात मला एकही पैसा खर्च आला नाही. तो भाग वेगळा, ते लेखनाचं सामर्थ्य असेल किंवा परमेश्वरानं दिलेली ताकद असेल. पण अनेक पुस्तकं प्रसिद्ध झाली. एका पुस्तकाला पुरस्कार मिळाला, 10 कथांना पुरस्कार मिळाले. नंतर याच्यामध्ये समाजामध्ये काम सामाजिक भरपूर केले, पण प्रसिद्धी परांगमुख असलेल्या काही बायका, तर त्यात अवंतिकाबाई गोखले असतील किंवा नसीमा हुरजूक असेल किंवा अशा अनेक असतील, अशा 22 बायकांवर मी 22 चरित्र त्यांची लिहिली आणि रेडिओवरती साजरी झाली. त्याचं नाव आहे गाथा स्त्री शक्तीची. दिल्ली आकाशवाणीचा लाडली पुरस्कारसुद्धा त्याला मिळाला. म्हणजे काम करून मागं राहिलेले लोक पुढे यावेत हीच त्याच्या मागं माझी फक्त एक इच्छा होती. आणि असं करत श्वासची जी कथा लिहिली की जी ऑस्करच्या स्पर्धेमध्ये पुढं आली, तीसुद्धा काही मिळवण्यासाठी म्हणून मी लिहिली नव्हती. प्रत्यक्षात एक जो अनुभव ऐकला होता तो अनुभव मी थोडासा विस्तारित केला आणि त्याला इतकं यश मिळालं. अर्थात ती परमेश्वराची देणगी होती की त्याच्यानंतर टाइम्स ऑफ इंडियाच्या लोकांनी मला विचारलं तर की what is your actual gain. मग मी तेव्हा त्यांना सांगितलं की म्हटलं, if you are asking about monetary benefit that is zero. पण त्या श्वासनं मला एवढं शिकवलं, कारण 2 वर्ष मी इतकं भारतभर त्या निमित्तानं फिरले की माझं अज्ञान किती मोठं आहे हे त्या श्वासनं मला ज्ञात करून दिलं. म्हणून शेवटपर्यंत फक्त माझी इच्छा एकच आहे की शिकत राहावं आणि बिरबलाच्या रेघेसारखी एका रेघेच्या समोर दुसरी रेषा ही मोठी 12 महिने असते हे प्रत्येक लेखकानं लक्षात ठेवावं. अर्थात मी हे माझ्यासारख्या नवलेखकांबद्दल बोलतीये, मोठ्या लेखकांबद्दल बोलण्या इतकी माझी क्षमता नाही. इतकंच मी आपणास सांगू शकते आणि आपल्याला नववर्षाच्या शुभेच्छा पुन्हा एकदा देऊ शकते. धन्यवाद.